हाय मित्रांनो, बघू शकताय राजस्थानमध्ये सूर्योदय झालेला आहे, तुम्ही बघू शकता. इकडं तर थंडी सुरुवात झाली थंडीची. तुमच्या इकडं कशी काय थंडी वगैरे तर नक्की सांगा मला. सूर्यदेव महाराज पण आलेले आहेत वर. तर बघू शकता इथं राजस्थानमध्ये पण झाडं लावलेली आहेत आम्ही इथं. बघा कशाचं झाड आहे काय काय मला पण काय समजत नाही, कारण आपल्या गावाकडची झाडं वेगळी आणि इकडची झाडं वेगळीच आहे. ती झाड दिसतंय जांभळासारखं पण झाड तर वेगळंच आहे. बघा तुम्हाला ओळखतंय का झाड कशाचं आहे? नाही ओळखणार, मलाच ओळखत नाही, तुम्हाला कधी ओळखायचं नाही समजणार. हां, फक्त एक हे जर झाड ओळखू शकता. इथे एक झाड लावलेलं आहे, ते एक छोटंवालं लावलेलं आहे. हे झाड नक्कीच कोण कोण ओळखतंय नक्कीच मला सांगा. बघू शकता तुम्ही इथं राजस्थानच्या मातीमध्ये पण हे झाड येतंय. गावाकडे तर आपल्याकडे भरपूर झाड आहेत असली, बरेच जण ह्या झाडाला ओळखणार आहे ते मला नक्की माहिती आहे. आता काय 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 झाडाला म्हणतात आणि औषधी झाड आहे भरपूर आहे. हे झाड खूप औषधी आहे, बऱ्याच ह्याला उपयोगी पडतं हे झाड. आणि हे राजस्थानच्या मातीमध्ये हे झाड कसं आलेलं आहे बघा. मी कालच रात्री ह्याला पाणी घातलंय, पाणी काल रात्रीच पाजून गेलो होतो बघा सगळ्या झाडांना. आळी पण केलेली आहे ती, हे पण तेच झाड आहे. तुमच्याकडे या झाडाला काय म्हणतात नक्की मला सांगायचं बरं का. अजून एक झाड आहे पण त्याच्यामध्ये मी कन्फ्युजन आहे मला, की ते कोण म्हणतंय की खैराचं झाड आहे, कोण म्हणतंय की ते सौंद सौंदडीचं आहे. आता हे बघा, ही एक आहे, आता हे छोटं आहे, आता असलंच आहे एक मोठं आहे. पण मला इथं बघा मित्रांनो सुबाबुळीचं झाड आहे आणि ह्याला इथं शिरड वगैरे पण येतं तिकडचे तिकडचे शेजारच्या गावाकडचे आहेत ती. तर त्यांच्यापासून वाचण्यासाठी हे काय केलेलं आहे, साईडनं हे थोडंसं ह्याला वाळं वाळं लावलेलं आहे. तर बघा ही एक झाड आहे, हे झाड मला नक्की सांगा तुम्ही हे कशाचं झाड आहे नक्की. आता मला तर वाटतं हे की आपल्याकडे ह्याला सौंदड म्हणतात, सौंदडच्या झाडासारखं मला वाटतं हे. पण इथं एक जण मला म्हणला की हे खैराचं झाड आहे. मी म्हणलं हे खैराचं झाड तर मला तर नाही वाटत, म्हणजे खैराचं झाड आपण वेगळं असतं, तर हे सौंदड मला वाटते. तुम्ही नक्की मला सांगा हे झाड आहे कशाचं. बघा बघा तुम्हाला ओळखतंय का झाड कशाचं आहे काय. बघा तुम्हाला पूर्ण दाखवतो, हे खोड आहे त्याचं. नक्की सांगा मला झाड कशाचं आहे. दिसतंय ना तुम्हाला, बघू शकताय.
बघा, सौंदड आहे का खैर आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हे झाड बघा, दिसतंय आपल्यासारखं म्हणजे जांभळासारखं दिसतंय झाड हे, पण मला नाही वाटत ते जांभूळ असेल म्हणून, कारण राजस्थानमध्ये जांभळ मला कमीच बघायला गावले, शक्यतो नाही, म्हणजे नाहीच म्हणा जांभळाचं. हे माती काय होतं राजस्थानमध्ये हवा सुरू झाली का नाही की माती एवढी उडायला सुरुवात होती की एक एका तासामध्ये काय किंवा दोन अडीच फुटाचा थर असा उडून जातो. तर हो का, ह्याच्या ह्यासाठी काय केलं, हे छोटे एक झाड लावलं होतं, तर ह्यासाठी काय केलं, ह्याला डेरा होता तो मटका फोडला आणि माती जाऊ नये म्हणून बघा हे जुगाड असा केलेला आहे. अशा पद्धतीनं राजस्थानमध्ये झाडं आम्ही वाचवायचा प्रयत्न करतो. इथं बघा बाटली अशी ठेवलेली आहे, ह्याच्यामध्ये पाणी भरून थोडंसं असं थेंब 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 थोडं बघा ह्या झाडाला असा जुगाड केला आहे. वर अशी बाटली इथं कोणीतरी हलवली बाटली, ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने बाटली ठेवायची, ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं. खाली त्या टोपणाला होल पाडलेला आहे, त्यातनं थोडं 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 पाणी बरोबर त्याला ते मग दिवसभर कसली जरी गरमी असली तरी ते पाणी त्याला राहतं, ओलावा राहतो मातीमध्ये. बरं आहे. तर तुमच्याकडं थंडी चालू झाली का नाही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि काही अजून काही जणांनी जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.